मी आले गावाला, जसं मी तुम्हाला बोलली होती. आज आम्ही चाललो जंगलात, म्हणजे पाण्यातली भाजी आणायला, जे की जंगलातली भाजी म्हणा, पाण्यातली भाजी म्हणा, आम्ही चाललो भाजी आणायला. आणि हे आहे गावाकडचं शेतातलं घर. हे बघा, आता आम्ही जात आहोत. ही आहे जंगलातली पायवाट. खरं तर ॲक्च्युली हे पावसाळ्यात पूर्ण हिरवगार असतं जंगल, आणि आता थोडा थंडीचा महिना चालू आहे, त्यामुळे रस्ते थोडा व्यवस्थित दिसतात, नाहीतर एक छोटीशी पायवाट असते पावसाळ्यामध्ये. आणि आता आम्ही चाललो आहोत खाणीत. खाणीत म्हणजे आमच्याकडे असं म्हणतात की इकडे खूप सारे दगड आहेत, जे मी पुढे गेल्यानंतर दाखवेन. तर त्यामुळे ते खदान आणि खाण, त्यामुळे त्या खदानीमुळे याला खाणीचं नाव देतात. पण आम्ही लहानपणापासून खाण म्हणतो, तर त्यामुळे ते खाणच आहे आमच्यासाठी. आणि पूर्वी आम्ही गावातून सकाळी सात वाजता तिकडे कपडे धुवायला जायचो. इनफॅक्ट मी पण जायची. रस्त्याने खूप सारे साप, खूप साऱ्या असे विषारी जीव आम्हाला वाटेत भेटायचे, पण आम्ही कधी घाबरलो नाही, कारण की आम्ही जंगलातच वाढलो आहेत. तर चला पुढे जाऊन मी तुम्हाला दाखवते की ॲक्च्युअलमध्ये खाण आहे काय. पाईपलाईनकडे जाणारा रस्ता, ती पाईपलाईन जे दिसते ते तानसाचं जे मुंबईला पाणी पुरवठा करणारं पाणी जे जातं ते या पाईपलाईनने जातो. हा गेली तिकडे पायवाट आणि हा मी चाललो या जंगलात. हे बघा, ॲक्च्युली हे असे दगड असतात, त्यामुळे आम्ही याला खाण म्हणतो. हे जे की आपण बांधकामासाठी वापरतो आणि जी खडी येते आपल्याकडे, जी खडी आपण नॉर्मली वापरतो, काळी दगडांची खडी, तर हे सगळं हे आहे, हे दगड आहेत ते, यांची खडी तयार केली जाते. त्यामुळे हे खडींचं पूर्ण ॲक्च्युली या दगडांचं पूर्ण हा एरिया आहे, त्यामुळे आम्ही याला खाण म्हणतो. हे बघा, हे असं क्रश करून आपण जी खडी वापरतो. मी राहिले मागे, सगळे गेले पुढे, मी पळत जाते. नाही, साप तर मी पण शोधते. मला तर मी आल्यानंतर साप बघितला नाही असं होतच नाही. मला यावेळेसच साप बघायला नाही भेटला. शोधेन ना मी साप. हे बघा, ॲक्च्युली मी सापांना घाबरत नाही, मला सापं खूप आवडतात, पण मी पकडत नाही. सर्पमित्र म्हणू शकता किंवा मला ते आवडतात. सर्पमित्र साप पकडतात, मी साप पकडत नाही, पण मला साप खूप आवडतात. हे बघा, पूर्ण घनदाट जंगल आहे. हे बघा, आम्ही लहान असताना इथे, तुम्ही उंबर खाल्ले की नाही मला माहिती नाही, पण हे उंबराचं झाड आहे. हे बघा, इथे छोटे छोटे हिरवे उंबर लागलेत. हे पिकल्यानंतर खातात. हे अंजीरसारखं असतं, पण हे गरिबाचं अंजीर आहे, त्यामुळे आम्ही लहानपणी हे खूप खाल्लंय.
पाणी जास्त आहे.
हे का भाजी काढायला घेतले आणि याला नळ भा नल भाजी असं म्हणतात. मी तुम्हाला भाजी दाखवते. काकी बघू एक पान. ही बघा, ही भाजी आहे जी आपण आता घेऊन जाणार आहोत घरी. आणि ह्याची पण भाजी बनवली की ह्याची पण रेसिपी मी पोस्ट करणार आहे.
कुठताच येत नाही तर काय.
म्हणजे चला आपण इकडनं जाऊ, अशी अशी इकडनं जाऊ चल.
आता आम्ही या रस्त्याने न जाता आम्ही आमच्या सोयीचा रस्ता शोधतोय की जो व्यवस्थित आम्ही जाऊ. सोयीची वाट म्हणजे जी वाट मिळेल ती. ही बघा, ही बघा आमची सोयीची वाट बघा किती भारी आहे. सगळे मला म्हणतात की तुला ट्रेक करून एवढी रिस्क का घेते, तर हे बघ माझं बालपणच या रिस्कमध्ये गेलंय. त्यामुळे आम्ही हे बघा असं चपलीवर असं उतरत असतो. हे बघा, त्यामुळे म्हणतात ना लहानपणापासूनच ही रिस्क घ्यायची सवय आहे आम्हाला. हे बघा हे पूर्ण जा हे बघा असे उतरण आम्ही उतरत खाली जातो. त्यामुळे ट्रेक करताना मला याचा खूप फायदा होतो की माझं बालपण या जंगलामध्ये गेलं आहे आणि त्यामुळे मला एवढी भीती वाटत नाही. हे बघा पूर्ण जाळं कसं पसरलेलं आहे. पावसाळ्यात हे सगळं हिरवगार असतं, खरं तर पायवाटही मिळत नाही. आणि अशा प्रकारे आम्ही इथे जंगलातल्या भाज्या घ्यायला येतो, जे की कंदमुळं असतात, वेगवेगळ्या भाज्या असतात. जसं लास्ट टाईम मी सांगितलं होतं की शेवळं वगैरे, तर हे सगळे घ्यायला आम्ही जंगलात येतो. तर आता प्रत्येक सीझनमध्ये म्हणजे जसं आपण पावसाळा, हिवाळा, उन्हाळा म्हणतो, प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळ्या भाज्या येत असतात आणि ह्या खूप औषधी असतात, गुणकारी असतात. आणि गावाकडे तुम्ही आलात तर तुम्हाला मोस्टली घरात ज्या भाज्या मिळतात या गावाकडील सगळ्या ज्या जंगलात मिळतात याच भाज्या खायला मिळतात. तर चला आता आपण पुढे उतरूयात आणि पुढे जाऊयात.
अरे ते तुम्ही ह्याचा झाड तोडलाय तू.
हे जांभळीच आहे, दिसतं का?
अय, हे काय गं?
अरे
जांभूळ नाही, जांभूळ नाही. बाबा, बाबा, बाबा. हे थांब थांब थांब.
चप्पल हातात घ्यायची.
मावशीवालींना पाहिजे ग.
ऑब्विसली.
हम्म, काय नको तू बाबा. हम्म.
होय, मंद असेल. ए एकदम जाऊ नको.
हे पण काय? ऐ आई
मी आहो ना वाचवायला, तुम्ही कशा टेन्शन घेता.
मिनो ती नाही का अंगाला उडून पडली ती. बुड निघ बुड निघ असते. आपण धवायला गेलो तू कपडं.
थांबा हो जरा.
असं होतं.
नाही त्याचा भरपूरदा झालाय माझ्याबरोबर.
नाही ग.
ठीक आहे, ते पान काढते भक्ती की काढू मी? थांब, खोल आहे. पाय नेहमी अशा ठिकाणी ठेवायचं जिथे वेल असेल, पायाला वेल लागेल आणि हात पुढे टाकायचा आहे, आपण नाही आतमध्ये जायचं. ठीक आहे. बघा, नेहमी टेक्निक यूज करायची, डायरेक्ट चिखलात नाही घुसायचं, टेक्निक यूज करायची. ही बघा, टेक्निकल टीम सोबत राहून राहून टेक्निक जास्त वापरायला लागले मी.
नाही तिकडे
कर बंद.
पडलो ना. त्यात लागला ना काटा.
तर आता आम्ही चाललो आहेत घरी. आज आज पुरता भाजी होईल एवढी भाजी आम्ही काढलेली आहे आणि आज रात्री सगळ्यांच्या घरी हीच नलची भाजी भेटणार आहे, तर त्यामुळे कोणाकडे भाजी मागायला जाऊ नका, तुम्हाला प्रत्येक घरात हीच भाजी भेटणार आहे. <laughs> तर चला बाय आता पुरता. आता आम्ही चाललो आहेत घरी. Bye. As per I always told you की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. सगळ्यात जास्त आमची भाजी आहे. कधी एक्सेप्ट नाही करणार का? हो बाबा, भरपूर आहे.